नंबर 17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी लक्ष्मण भीमराव भुसनर होळे या ठिकाणी होती. आज आता उठतळ होणार आहे भक्तांनो. आज गुरुवार, सकाळची आरती आहे. 13 फेब्रुवारी 2025. आलोय तळावरती, तर थोड्याच वेळात आरती होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख वार्ता वेदनाचे, नुरवे पूर्वे देव कृपा जयाची, सर्वांगे सुंदर वटचंदुराची, गंधे गंधे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकठीण भरा तुझ गौरी कोमरा, चंद्राची ओटी कुमुकेसरा, हिरे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय.
जय देव जय देव जय बाळू मामा वाची
अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवारे श्रीधरम माधवम गोपिका वल्लभ जयंती विनायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे हरे.
चांगभले, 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 चांगभले. जय बाळूमामा. जय जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभले, बाळूमामाच्या शेळवेंड्यांच्या नावानं चांगभले, बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावानं चांगभले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.17 मधील आरती गुरुवारची सकाळची झालेली आहे भक्तांनो. आज या ठिकाणावरून तळ दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. बोला जय बाळूमामा.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हर्षितनाथा नम शिवाय.
हलसिद्धनाथा नम शिवाय.
हर्षितनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊली नम शिवाय.
वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराजे आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तो पाणी भरल्या ती ताट, अकोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकन्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू, जेवित होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या शेळे मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे या पालखीतील ही मेंढी आता आरती झाल्यानंतर शेतात चरायला. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.